नमस्कार नमस्कार, अ, सर्वांचं स्वागत आहे आपलं आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं मनापासून स्वागत करतो. सर्वांना आनंदाची बातमी, लवकरच पुन्हा नऊ हजार पदांची भरती होणार. हे काल तुम्ही मीडियामध्ये ऐकलं असेल. देवेंद्रजी फडणवीस माननीय गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सुद्धा स्वतः काल सांगितलेलं आहे की लवकरच पुन्हा नऊ हजार पदांची भरती प्रक्रिया पार पडणार आहे. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भात आपण चर्चा करतो. आजचा आपला चर्चासत्र भाग पंचवीस. मित्रांनो, वयवाढ लढ्या संदर्भात मी बोलणार आहे. हा व्हिडिओ जे विद्यार्थ्यांनी वयवाढच्या ज्या संघर्षात उतरले होते, ज्या लढ्यात उतरले होते, ज्या लोकांनी विरोध केला होता, ज्या लोकांनी त्याच्यात सहभाग घेतला होता, ज्या लोकांनी लांबून मजा पाहिली होती, ज्या लोकांनी घरात बसून मजा पाहिली होती, ज्या लोकांनी मैदानात उतरून काम केलं, त्या सगळ्यांनी हा व्हिडिओ पाहिजे शेवटपर्यंत. नक्की अठ्ठ्याऐंशी वाले बसणार, नऊ हजार पदाची जाहिरात नक्की येणार कधी, काय सगळी चर्चाच्या माध्यमातून हा व्हिडिओ घेणार आहे. क्षमा असावी सर्वप्रथम की मी हा व्हिडिओ खरं तर कालच द्यायला पाहिजे होता, परंतु काय झालं, जसं ते, अं, वयवाढी संदर्भातलं फडणवीस साहेबांचा व्हिडिओ व्हायरल झाला, म्हणजे बाहेर आला की बाबा सर, म्हणजे, अं, तो आला विधिमंडळातले बोलले की बाबा पुढची जी भरती घेतोय आम्ही नऊ हजाराची लगेच, आणि त्या नऊ हजाराच्या भरतीमध्ये <coughs> काही जे माझे बांधव आहेत का जे पुणे मुंबईमध्ये आंदोलन, इव्हन नागपूरमध्ये पण आंदोलन केलेलं होतं, पुणे मुंबईत जे काय आंदोलनाला बसलेले आहेत त्यांना एक विशेष संधी देणार आहोत आम्ही, आणि त्यांचा संधी देण्याचा निर्णय पण आम्ही घेतलेला आहे. तेव्हापासून मुलांचे कंटिन्यू कॉल रात्री दोन अडीच तीन वाजेपर्यंत सारखे सारखे कंटिन्यू कॉल होते मुलांचे, phone continue S M S, आजही दिवस अजूनही कमीत कमी दोन तीनशे एस एम एस पेंडिंगला असतील. मी सगळ्यांना रिप्लाय देऊ शकत नाही कारण का नेटवर्क संपर्क जो संपर्क आहे व्हॉट्सअपच्या मुलांचा ऑल महाराष्ट्र आहे, त्याच्यामुळं काही. आणि सर्वांनी विशेष म्हणजे मला सर्वांचं खूप आभार मानायचे की सर्वांनी काल जसं ती बातमी पडली तेव्हापासून अकॅडमीचे शिक्षक असतील, काही संचालक लोक असतील, अ, काही विद्यार्थी विद्यार्थिनी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे पोलीस बांधवांनी पण, जे पोलीस बंदोबस्ताला होते पुण्यात पण आणि मुंबईत पण, त्यांच्यापैकी पण बऱ्याच जणांचे एस एम एस आले होते का सर कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. मित्रांनो, अ, मला अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन जे करत होते तर त्याचं मला काहीच नाही. काही विद्यार्थी तर म्हणले सर आम्ही संगमनेरला येतो, तुमच्याकडे येऊ राहिलो सर आता भेटायला. म्हणलं अरे बाबा एवढं काय नाही, आपण विजय नाही मिळवलेला, फक्त एक विजयाची दिशा जी होती ती दिशा कळालेली म्हणलं, बाकी जास्त काय नाही. आणि ज्यावेळेस म्हणलं मला आनंद त्यावेळेसच होईल किंवा ज्यावेळेस तुम्हाला भेटायला पण आनंद त्याच वेळेस होईल का ज्या वेळेस मी वयवाढीसाठी संघर्ष केला आणि वयवाढीसाठी संघर्ष करून ज्या मुलांना वयवाढ भेटली आणि वयवाढ भेटून ज्या मुलांचे सिलेक्शन झालं, पोलीस दलामध्ये काम झालं, तेव्हा मला खरा आनंद राहील. म्हटलं म्हणलं त्यासाठी आपण प्रयत्न करणार, जे पुढच्या सगळ्या गोष्टी चालूच आहे, काही काळजी नका करू म्हटलं. आता नऊ हजार पदाची जाहिरात येणार कधी? ज्यावेळेस आम्ही स्वतः फडणवीस साहेबांसोबत बोललो होतो त्यावेळेस फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की जी नऊ हजार पदाची जाहिरात, ही नऊ हजार पदाची जाहिरात आम्ही आचारसंहितेच्या पूर्वी काढणार आहे, मात्र भरती ही आत्ता नाही तर भरती दोन हजार पंचवीसला घेणार आहे आणि इलेक्शन ऑक्टोबरला संपतंय. ऑक्टोबरला इलेक्शन संपून बिंपून फार सगळं ओके, ऑक्टोबर एंडिंग पर्यंत उरकतंय, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुद्धा भरती डायरेक्ट पंचवीसला उन्हाळ्यात भरती करणार डायरेक्ट त्यांनी सांगितलं. लक्षात म्हणजे ही भरती येईल पण प्रोसेस थोडी धीमे गतीने चालेल, मात्र ही भरती नऊ हजार पदांची आहे. ऍक्च्युअली त्यांनी काल विधिमंडळातच सांगितलं <coughs> आणि विधिमंडळात सांगण्यापूर्वी ज्यावेळेस आम्ही पुण्याच्या विधिमंडळात गेलो होतो विधान भवनामध्ये पुण्याला, त्यावेळेस गिरीश महाजन यांची पत्रकार परिषद असताना मी स्वतः त्यावेळेस तिथं बोललो होतो. आमच्यासोबत माझे मित्र होते होते. तुम्हाला हवं तर पुरावा दाखवतो मी, तुम्ही म्हणशाल का खरंच गेलते की नाही, पुरावा दाखवतो तुम्हाला का आम्ही ज्या पुण्याच्या याच्यात गेलो होतो त्या ठिकाणचा पुरावा दाखवतो तुम्हाला. पुण्याला जी आमची टीम आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ही जी टीम होती ही आम्ही पुण्यात गेलो होतो, हे सर्व विद्यार्थी होते, आम्ही या ठिकाणी पुण्यामध्ये गेलो होतो. आणि त्यावेळेस माझ्यासोबत सारंग सर होते, माझा कदम होता, हा हा बिचारा माझ्यासोबत प्रत्येक वेळेपासून सोबत होता. ऍक्च्युली जॉब करतोय तरी पण प्रत्येक आपल्याला प्रत्येक ठिकाणी आपल्याला सहकार्य आहे त्याचं. ह्या विद्यार्थिनी होत्या, हे भोजने वगैरे वगैरे I think भरपूर होत्या, ताई वगैरे सगळ्या होत्या. आणि यावेळेस गिरीश महाजन यांनी या सिच्युएशनला आतमध्ये विधिमंडळात सांगितलं होतं, इथं तुम्ही पाहू शकता विधान भवन हा एका विधान भवन पुणे, आणि लक्षामध्ये या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की नऊ हजार पदांची भरती करणार आहे आम्ही म्हटले लगेच नऊ हजार पदांची भरती निर्णय. आणि त्याच्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीस बावीस तारखेला त्यांचा रात्रीचा कॉल झाला, संदेश नावाचा विद्यार्थी आमचा त्यासोबत बोलला आणि त्यावेळेस त्यांच्याशीच त्यांनी सांगितलं <coughs> की नऊ हजार पदाची भरती होणार आहे आणि त्या नऊ हजार मध्ये आम्ही तुम्हाला संधी देतो. सर्वांनी व्हिडिओ व्यवस्थित पहा, चर्चात्मक व्हिडिओ आहे, फार महत्वाचा व्हिडिओ लक्षात ठेवा. हा लक्षामध्ये त्यांनी सांगितलं होतं त्या नऊ हजार आम्ही तुम्हाला संधी देतो. आता प्रॉब्लेम झाला काय, <clears throat> त्या नऊ हजार मध्ये संधी भेटणार आहे याची फक्त आपल्याला आपण जे आंदोलन केले भरपूर आहे, तुम्हाला फोटो दिसत असतील काही सगळे आंदोलन वगैरे आपण केलेत. हे जे आंदोलन आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात केले, मी सर्व सांगणार आहे कोणी आंदोलन केले, काय झालं, कशामुळे झालं, सगळं सांगणार आहे, त्यामुळे व्यवस्थित शेवटपर्यंत पहा. ही जी मोठमोठे आंदोलनं केली, या आंदोलनाला प्रत्येकाने सर्वांनी प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या घरात बसून घराच्या बाहेर येऊन जे काही ज्यांनी काही ज्यांनी काही हे केलं, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला सपोर्ट केला, त्या सर्वांचं मनापासून आभार. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आंदोलन जर सुरू झालं असेल पहिलं, आणि पहिल्या सगळ्यात स्टार्टला जे काही केलं असेल तर ते मुकुल किनकर नावाचा नागपूरचा विद्यार्थी त्यांनी सुरू सुरुवात केली होती आणि त्याला संपूर्ण महाराष्ट्रातून साथ दिलेली गेली. मुकुलनी खऱ्या अर्थाने ही ठिणगी पेटवण्याचं काम मुकुलनी केलं होतं पहिल्यापासून. आणि त्यावेळेस मुकुल सोबत मी होतो, गणेश सर होते आमचे हेल्पिंगवाले, त्याच्यानंतर एक स्वराज अकॅडमीवाले होते आमचे, त्याच्यानंतर तो जेवाय स्टुडिओ काहीतरी एक आहे, आम्ही दोन चार जण होतो. आणि आम्ही ते रान पेटवत पेटवत गेलो, महाराष्ट्रातील मुलं जोडत गेलो. मुलं जोडत गेल्यानंतर इतके मुलं सापडले आम्हाला रोज, म्हणजे नवीन मुलं सापडायचे, नवनवीन मुलं नवनवीन मुलं सापडू सापडू ग्रुप बनले, मोठ्या प्रमाणात मुलं आली. त्याच्यात पुण्यातली टीम असेल, कोल्हापूरची टीम असेल, छत्रपती संभाजीनगरची असेल, नाशिकची असेल, प्रत्येक ठिकाणी आम्ही जिल्हास्तरीय टीमा बनवल्या होत्या, जिल्ह्याचे प्रतिनिधी टाईप टीमा प्रत्येक ठिकाणी होत्या. आणि त्याच्यातून ते लोक काय करायचे, कनेक्ट व्हायचे, एकत्रित यायचे, एकत्रित यायचे, प्रत्येक जण एकत्रित यायचं आणि एकत्रित येऊन हा लढा उभारला गेला. आणि हा लढा गेल्या आठ महिन्यापासून हा लढा चालू होता. एक चार मार्च दोन हजार चोवीस ला आझाद मैदानाचं आंदोलन असेल, अकरा मार्चला आझाद मैदानाचं आंदोलन असेल, नागपूरला झालेली दोन तीन अधिवेशनं असतील त्या सॉरी नागपूरला झालेली दोन तीन आंदोलन असतील का ज्या अधिवेशनामध्ये पार पडली होती. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचं, याच्यावरती काही लोक टीका पण करायचे. आता मीच तुम्हाला मी बोलायचो, आपण ज्यावेळेस पुण्यात पाच दिवस होतो, काय म्हणायचे, अरे कायला जाता सर तुम्ही, काय वयवाढ भेटणार नाही, काय होणार नाही, कशाला तुम्ही टाइमपास करता, असं तसं बरेच जण म्हणायचे. आमचे काही सहकारीच म्हणायचे की कायला जाता सर, हारदे सर काय जाते नाही. मला त्यांना सांगायचे, ते म्हणायचे, एक सहकार्याला कोणतरी म्हणलं सहज का बाबा सर तुमचं काय हारदे सर वय वाढायला गेले वगैरे, तुम्ही काय काय झालं वयवाढीचं, म्हणा आपण नाही ते वयवाढी वगैरे लक्ष देत, आपल्याला काय नाही. अहो हे असं कोण बोलणार माहिती का, म्हणजे शिकून फायदा काय हे कोण बोलणार, जो दहावी नापास झाला, जो दहावी नापास झाला तो म्हणणार शिकून फायदा काय, अरे तू दहावी नापास झाला. आणि हे कोण बोलणार माहिती का, वयवाढ भेटणार नाही, जाऊन काय फायदा, आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही का. ज्याला ज्याच्या गावातले सोडा, ज्याच्या गल्लीतले पण लोक ओळखती नाही, ज्याला त्याच्या गल्लीतले लोक ओळखते नाही त्याला कुठं किंमत सुद्धा नाही. दोन चार पोरं पुरी सोडले तर कोणी त्याला ओळखीत पण नाही, अशी लोक तिथं टीका करणारे. आणि लक्षामध्ये ठीक आहे, आपल्याला कोणाशी हे करायचं नाही, सर्वांनी साथ दिली, सर्वांनी मिळालं आणि आपल्याला एक आशा मिळाली. आता तुम्हाला माहिती, जसा हे आंदोलन करायला आपल्याला विधिमंडळातला व्हिडिओ सापडला होता का नुकसान होऊन देणार नाही, तसं आता आपल्याला डायरेक्टली त्यांनी सांगितले का एक संधी देणार आहे आणि ती संधी आपल्याला भेटणार, काळजी न करू, डायरेक्टली बोलले. आणि नाही भेटले तर तो व्हिडिओ परत आहे, लाव रे तो व्हिडिओ, लाव रे तो व्हिडिओ, आलं लक्षामध्ये. तरी सर्व वयवाढ माझ्या विद्यार्थ्यांना सर्वांना मला सांगणं आहे की आपल्याला भेटायचंय लवकर सर्वांना. मला संदेश आसन वगैरे यांचे कॉल आले तर आता वयवाढी संदर्भात खरं सांगायचं म्हणजे मी हारदे सर, माझा आणि पोलीस भरतीचा संबंध म्हणजे एक मार्गदर्शक म्हणून विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणं, एकमेव माणूस असेल मी मित्रांनो, तुम्ही बारीक निरीक्षण करा, महाराष्ट्रातील तब्बल कंटिन्यू कॉल येतात, कंटिन्यू मला लक्षामध्ये महाराष्ट्रातून अख्ख्या कोणाचे कागदपत्राचे कोणता कोणता प्रॉब्लेम असू द्या, पोलीस भरती संदर्भातला कोणताही प्रॉब्लेम असू द्या, कोणताही प्रॉब्लेम असू द्या पोलीस भरती संदर्भातला, मला विद्यार्थी फक्त मला कॉल करतो. जे क्लासेसवाले आहेत ना अकॅडमी अकॅडमीवाले, त्यांच्या अकॅडमीमधले पोरं मला कॉल करतात का सर असाच प्रॉब्लेम झालेला आहे. का करतात? एक विश्वास असतो, एक ट्रस्ट असतो का बाबा ही माणूस काम करेल आपलं. त्या दिवशी वाशिम का हिंगोलीचा मुलाचा फोन आल फोन आला, त्याला कागदपत्रात काढलं होतं, लगेच बाहेरून त्याने मला कॉल केला. मी लगेच तो एक परिपत्रक जी आर होता त्यांना पाठवलं, त्याला परत त्या ठिकाणी आतमध्ये घेतलं होतं. बाकीच्यांना का करत नाही? काय होतं, काम हे दिखाव्यासाठी कधी करायचं नसतं, काम हे ग्राउंड लेवलला जाऊन काम करायचं असतं. ग्राउंड लेवलला काम केल्यानंतर आपल्याला समजतं की बाबा नो की आपल्याला हे करायला पाहिजे, एक विश्वास असतो. आता आता पीडीएफ ज्या सात तारखेला पेपरचं पीडीएफ झाल्या भरपूर अख्ख्या महाराष्ट्रात त्या पीडीएफ व्हायरल झाल्या सगळीकडे, फुकाट टेलिग्रामला, कोणी कोणी फुकाट काय, कोणी व्हॉट्सअपला फुकाट, सगळीकडे होत्या, प्रत्येकाकडे होत्या. तरी मी बॅच टाकली होती, एक पाहायचं होतं का किती ट्रस्ट, तरी भरपूर ऍडमिशन झाले त्याला, अपेक्षित नव्हतं तेवढे ऍडमिशन त्याला झाले. नंतर मीच ते स्टॉप करून टाकले, एक दिवसात मी बंद केली ती बॅच. म्हणजे काय राहतं का, एक मार्गदर्शक कसा असावा, मार्गदर्शकाकडून काय घ्यावा हे मुलांना समजलं, ते मुलं सक्सेस झाले.
मार्गदर्शक असा नसावा का नुसतं दोन तीन पोरी घ्यायच्या, दोन तीन पोरं घ्यायचे, त्या चहाच्या टपऱ्यानं बस, दुकानात बस, टपरीत बस, इकडं बस, याच्या उचापती कर, त्याच्या उचापती कर, याच्या काड्या कर, त्याच्या काड्या कर, यांनी काही होत नाही. आलं लक्षामध्ये? आता मी आपल्या विषयाकडे येतो. फक्त मला हे याच्यातून एकच सांगायचं होतं का आपल्या वयवाढी संदर्भात बऱ्याच गट तटबाजी झाल्या, भरपूर गट तटबाजी झाली. माझं मी खुलासा करतो का मी कुठल्या प्रकारची पोलीस भरती करत नाही. माझं याही पोलीस भरतीला वय बसत होतं, पुढची नऊ हजार येईल तिला सुद्धा माझं वय बसत आहे. माझं वय ना पुढचीला संपत ना आत्ताच्याला संपत. आणि इथून मागेही मी कधी पोलीस भरतीचा ना फॉर्म भरेले ना कुठं मी मैदानावर आजपर्यंत पळालेलो नाही, ना कुठं भरती केलेली आहे. म्हणजे मी भरती करत नाही, म्हणजे मी भरती केली तर करू शकतो, माझं ग्राउंड पण होऊ शकतं, गोळाही जाऊ शकतो, पण मी ते करत नाही पहिल्यापासूनच. मी आपल्या टीचिंगमध्येच आहे आणि माझा पॅशन हा शिक्षक म्हणूनच मी स्वीकारलेला आहे. आता मग तो पुढं मी त्याला वेगळ्या प्रकारचा शिक्षक होऊ शकतो, परंतु मग ते शिक्षकी पेशामध्येच मी आता स्थायी झालेलो आहे. आणि लक्ष्मी आणि बाकीचे एक्झाम वगैरे देतो असं तुमच्यासारखाच आहे. म्हणून ते तळागाळातल्या गोष्टींचं मला जे कळतं ना, तुम्ही म्हणता ना सर तुम्ही या पेपरला सांगितलं त्या, अरे मी ते पेपर देतो कधी कधी तुमच्यासोबत, तुम्हाला माहीत नसतं, माझ्यासोबत सेंटरला मुलं असतात माझ्यासोबत, हारदे सर का हारदे सर, हो मी देतो. कधी कधी त्या मुलांना जास्त मार्क पडतात, आम्हाला कमी पडतात. प्रश्न त्याचा नसतो, प्रत्येक जण प्रत्येक गोष्टीमध्ये हे नसतो. महत्वाचं काय आहे, तुम्ही तुमचं जे काम करता ते योग्य काम करा. एक चांगला नोकर एक चांगला मार्गदर्शक माणूस आयुष्यात होऊ शकतो, हे ध्यानात ठेवायचं. आलं लक्षामध्ये? आता लवकरच वयवाढी संदर्भात मी बोलतोय, परत चर्चा करतोय. वयवाढीला ज्यांनी साथ दिली, वयवाढीची जी थिनगी पेटली होती आणि ती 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 वयवाढीची जी थिनगी पेटली, ती थिनगी ती जी थिनगी पेटली होती ती थिनगी पेटली होती मला वाटतं नोव्हेंबरपासून, सप्टेंबर ऑक्टोबर ऑक्टोबर नोव्हेंबरपासून. खरं म्हणजे मला मी एक शिक्षक आहे आणि मुला मुलींमध्ये मुला मुलांमध्ये जर भेदभाव झाले असतील, टीमा पडल्या असतील, तटागट्टे झाले असतील, तरी मी वयवाढी संदर्भात पहिल्यापासून फक्त एक माणूस ओळखत होतो, म्हणजे मुकुल गिनकर. त्यांनी तो लढा पेटवला. काही झालं का मला फोन करायचा, काही झालं का मला कॉल करायचा, मंत्रालयात जाताना मला सर असं आहे सर तसं आहे, प्रत्येक गोष्टी सांगायचा. मी त्या संदर्भात मुलांमध्ये जागृती करायचो, व्हिडिओच्या माध्यमातून मुलांपर्यंत माहिती कळवायचो. त्याच्यानंतर पुण्यात गेलो मी. पुण्यात गेल्यानंतर अठरा जुलैला पुण्यात गेल्यानंतर मला भेटले संदीप, मला भेटला अमोल, मला भेटले संदेश, मला भेटला पप्पू, मला भेटले कार सारंग सर, मला भेटला जितू. हे मुलं मला तिथे भेटले. हे मुलं भेटल्यानंतर ही जी टीम होती, मग बाकीचे पण माझे सर्वच होते. माझी मालेगावची टीम असन, मनमाडची टीम असन, आयरे वगैरे असन, गणेशभाई गोदडे असन, सगळेच होते. आता सर्वांची नावं घेणे शक्य नाही. तर त्या सर्वांच्या टीमने खूप सहकार्य केलं. पाच दिवस आम्ही त्या पुण्याच्या त्या स्मशानभूमीत राहिलो. खाणं पिणं अन्न काही नसं कोणाला. मी मी विचारायचो, बाळांनो जेवले का रे? कधीच कोणता पोरगा म्हणला नाही का सर जेवण नाही केलं आणि नाश्ता आणा आणि जेवायला आणा, कधीच नाही. आम्ही समजून घ्यायचो का नाही जेवले, चेहऱ्यावरून कळायचं. आम्ही आणायचो, काहीतरी करून आणायचो, ॲडजस्ट करायचो. त्या ठिकाणी आपल्याला मदत केली. कांगणे सर असतील, बोंद्रे सर असतील, रुपनवर सर असतील, आपले मॅथ टीचिंग मॅथ ट्रिक्स काय नाव त्यांचं आपलं, ढवळे सर असतील, त्यांनी आम्हाला थोडंफार मदती केल्या. आम्ही विद्यार्थ्यांना त्या माध्यमातून दिलं. धंगेकर साहेबांनी मदती केल्या, पोलिसांचं सहकार्य लाभलं पुण्यात. मग पुण्यातून आम्ही उठलो, पण पुण्यातून उठत असताना आम्ही रडलो तिथं. पुण्यातून जाताना तिथं सर्व मुलं रडले आणि ते मुलं सगळे त्या ठिकाणी रडले आणि त्या ठिकाणी यश पदरात पडलं नाही. आम्हाला तिथून उठावं लागलं. आलं लक्षामध्ये, आम्हाला तिथून उठावं लागलं. तिथं काही यश काय पदरामध्ये आपल्या आलं नाही. आलं लक्षामध्ये, त्या ठिकाणी यश आपल्या पदरात काही आलं नव्हतं. मग त्याच्यानंतर आता करायचं काय करायचं काय म्हणून चालले. मग परत एकदा सगळे तयारीत असतानाच आम्ही एक नियोजन केलं आणि मुंबईची दिशा धरली. आणि मुंबईला आम्ही ज्यावेळेस गेलो, मुंबईला गेलो मुंबईला बाकी आम्हाला जितू मोरे यांनी चांगलं नियोजन केलं होतं. सगळ्या परमिशन गोष्टी वगैरे सगळ्या सगळ्या टोटली गोष्टी जितूने त्या ठिकाणी केल्या होत्या रेडी. आणि जितूनी त्या गोष्टी केल्यामुळे तिथं आम्ही डायरेक्टली गेलो आणि आझाद मैदानावर आंदोलनाला बसलो. आझाद मैदानावर आंदोलनाला बसल्यामुळे प्रॉब्लेम काय झाला तुम्ही पाहू शकता. आम्हाला साथ लाभली असेल तर ती म्हणजे सुषमाताईंची. आणि तत्पूर्वी हा एक माणूस तुम्हाला दिसतोय, हे दोघं जण दिसतंय, हा एक माणूस आहे, एक चष्मेवाला आहे, तो माझा विद्यार्थी आणि माझा मित्र आहे, माझ्या गावाकडला, म्हणजे इथलाच आमच्या इथला संदीप म्हणून आहे. आणि हा जो दुसरा माणूस दिसतोय तुम्हाला, ह्या दुसऱ्या माणसाचा पोलीस भरतीचा असेल, वयवाढ संदर्भातला असेल, काही संबंध नव्हता. वयवाढीसाठी आपलं आंदोलन चालू हे या माणसाला काही माहित नव्हतं, काही घेणं देणं काही नव्हतं. फक्त आमची मैत्री गेली दोन हजार एकोणीस म्हणजे लॉकडाऊन पासून आमची मैत्री एकमेकांच्या संपर्कात आहे आम्ही चांगले पहिल्यापासून. म्हणून मी त्यांना सहज म्हणलं, सर चार मार्चला मुंबईत असं असं आहे बाबा, तुम्ही येशाल का? सर म्हणले, सर तुम्ही बोलले म्हटल्यानंतर मी येणार. मग सर मला म्हणले मी येतो. आणि समीर मुल्ला सर हे सांगलीचे आहेत, हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उभा शरद पवार गटाचे चांगले कार्यकर्ते पण आहेत आणि सामाजिक कार्यात भरपूर मोठं काम आहे त्यांचं, मोठ्या प्रमाणात. त्यांच्या मिसेस पण आहेत, मला वाटतं महाराष्ट्र पोलीसमध्ये आहेत सांगलीला. म्हणजे मला एक सांगायचं की ह्या माणसाची तिथं ओळख पडल्यानंतर हा माणूस सक्रिय झाला आणि मग मी चार तारखेला आलो. मग त्या माणसाने बारीक अभ्यास केला. शेवटी अनुभवी, कायम मंत्री संत्री, कायम राजकीय लोकांमध्ये बसणं, कागदपत्र व्यवहार बाकीतमध्ये होता. मग त्या माणसाने एक विचार केला की असं नाही असं केलं पाहिजे, अशाने असं होईल, तशाने तसं होईल. आणि त्या माणसाने दूर हाताशी घेतले, मॅटमध्ये केस बांधगडे असतील, हे असन ते असन हे असन, मुलांना फार सहकार्य दिलं. ते म्हणजे हा माणूस समीर मुल्ला सर, आमचे मित्र सांगलीचे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर अजून सांगायचं झालं तर हा जितू मोरे, हा ठाण्याचा ऍक्च्युली फार प्रतिकूल परिस्थितीतून हा मुलगा तयारी करतो. मात्र जे काही आंदोलन गाजवलं असेल यांनी, पुण्याचं पण असेल किंवा मुंबईचं पण असेल, तुम्ही पाहिलं असेल, आपला खनखन आवाज वे चला रे एकदम टॉपमध्ये, एकदम भारी त्यांनी हे केलं, चांगलं काम केलं, सर्वांचे त्यांचे पण आभार. त्याच्यानंतर <clears throat> या ठिकाणी तुम्हाला स्टेजवरती दिसतंय सुषमाताई अंधारे मॅडम आलेल्या होत्या आम्हाला सपोर्ट करायला. त्यांच्यासोबतच किशोरी पेडणेकर पण दिसतात का, ज्या मुंबईच्या माजी महापौर आहे. मुंबईच्या महापौर म्हणजे not a joke, असे पण मोठमोठे माणसं त्या ठिकाणी आले. त्याचबरोबर आदित्य ठाकरे पण आम्हाला त्या ठिकाणी आले होते स भेट द्यायला. त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी भेट द्यायला आले होते. आणि अजून बरेच लोक येणार होते, परंतु ते येण्यापूर्वीच आम्हाला आंदोलन सोडावं लागलं, कारण का आमच्या मागण्या त्या ठिकाणी काही अंशी मान्य झाल्या होत्या. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस आम्ही सुटलो आणि ज्यावेळेस जायची वेळ आली, आझाद मैदानावर सगळे मुलांच्या डोळ्यात पुण्यातून जाताना डोळ्यात दुःख अश्रू होते, रडत होते सगळे, आणि मुंबईतून जाताना थोडेसे आनंद अश्रू होते, कारण हातात काहीतरी एक परिपत्रक मिळालं होतं, हातात काहीतरी भेटलं होतं. या ठिकाणी ताईंच्या पाया पडताना सर्व विद्यार्थी आपल्याला दिसत आहे. अशा पद्धतीने त्याच्यानंतर सर्वांचं मी ह्या सर्वांचा तर आभार मानणारच मी, त्यात काही विषय नाही. त्याचबरोबर <clears throat> या ठिकाणी हा जो माणूस दिसतो तुम्हाला पुढं, खरं तर ह्या ज्या पाठीमागच्या उईके वाटते ही मुलगी आहे, गडचिरोलीची नव्हे, ही गोंदियाची I think, Bhandara गोंदियाकडची, प्रत्येक ठिकाणी होती. हिला मी पुण्यात पाचव्या दिवशी विचारलं, म्हणलं बाळा अरे किती दिवस झाले, पाच दिवस झाले, तू कुठून आलेली, जायचंय काय? म्हणली सर पाच तर दिवस झालेत, एक महिना पण राहायची तयारी आहे माझी, मी काहीच जरी नसलं आणलं सोबत तरी एक महिना राहायची तयारी आहे, पण जायचं तर काहीतरी निर्णय लावून जायचा. ह्या मॅडम दिसतंय इकडनं, यांचं ऍक्च्युअली मला नाव माहीत नाही, ताई इथे आमच्या. त्याच्यानंतर सुषमा ताई या ठिकाणी तुम्हाला जितू दिसतोय. त्याच्यानंतर हा सण अमोल साताऱ्याचा आहे, पूर्णपणे ग्राउंड लेवलला जाऊन काम केलेला माणूस, कुठली पब्लिसिटी नाही, कुठली काही गरज नाही, किंवा कुठलं कॅमेऱ्यात नाही, फोटोत नाही, पण ग्राउंड लेवलला काम. दहा दहा मिनिटं एक एक तास सर सर हे करायचं का, सर हे करायचं का, सर पुन्हा जेवणाचं काय करायचं, सर नाश्त्याचं काय करायचं, असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे करणार. आता ऍक्च्युली माझ्याकडे काय आहे मित्रांनो, हे नाही, भरपूर फोटो होते, परंतु ते माझ्या ह्या दुसऱ्या मोबाईलमध्ये ते फोटो आहेत, इकडे फोटो नाही, दुसऱ्या मोबाईलमध्ये फोटो राहिलेत, नाही तर सर्वांचेच फोटो मला दाखवायचे होते. संदीप आसन, संदेश आसन, परत आपला खराटे पप्पूबाई आसन, पप्पू, सर्वांनी रात्री कॉल केले मला, सर्वांनी रात्री कॉल केले, सर्व विद्यार्थी मित्रांनी, सर्वांचं मनापासून आभार मानतो. आता मुख्य विषयाकडे मी येतोय ते म्हणजे भरपूर जणांचे प्रश्न येतात का सर हे वयवाढ कोणाला भेटेन, वयवाढ कोणाला भेटेन, वयवाढ कोणाला भेटेन. मी तुम्हाला राजांनो नक्की सांगू इच्छितो का ही जी वयवाढ आहे ही वयवाढ कोणाला भेटल आणि कोणाला भेटणार नाही याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे का आपल्याला जी वयवाढ आहे ही वयवाढ जी भेटली आपल्याला, ही वयवाढ फार गरजेची आणि फार महत्त्वाची वयवाढ ह्या आंदोलनामुळे भेटली चार जुलैच्या लक्षामुळं. आणि आंदोलनाची जी दिशा होती ती होती म्हणजे मी सर्व आंदोलनकर्त्यांचे पण आभार मानेन, सर्व मुलांचे आभार मानतो, सर्वांचेच आभार मानतो, कारण का खूप आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील माझ्या तमाम विद्यार्थी मित्रांचे मी मनापासून आभार मानेन. ते यासाठी मानाल की माझ्या सगळ्या तमाम विद्यार्थी मित्रांनी मला फार साथ दिली हा लक्षामध्ये, कारण का मी मला माहिती आहे बघा, प्रत्येक माणूस काहीतरी फायदा असेल ते येतो, तोटा असताना किंवा फायदा नसताना येणं हे फार महत्वाचं राहतं, त्याचीच नोंद घेतली जाते. फायदा असताना सगळे येतात, त्याचा काही उपयोग नसतो, फायदा असताना सगळी दुनिया येते हा लक्षामध्ये. आता तुमचं काल भेटलं, आता सगळे स्टेटस ठेवतील, आम्ही मुळं झालं, आमच्या मुळं झालं, आम्हीच होतो, आम्हीच केलं, पण तुम्ही काय केलं ते तुम्हाला पण माहिती. तिथं बऱ्याच शिक्षकांनी भेट दिली, त्या बिचाऱ्या सर्वांचा आभार. मग त्याच्यात आमचे मार्गदर्शक सहकारी मित्र कांगणे सर असेल, रुपनवर सर असेल, गायकवाड सर असेल, आमचे भोसरीचे आपले भोसरीचे कृष्ण आप्पा सर असतील, त्याच्यानंतर ते डिफेन्सवाले पण सर होते, ते पण आले ते, जेवढे शिक्षकांनी सर्वांचा आभार, ढवळे सर आले ते सर्वांचाच आभार, कारण कसे प्रत्येकाचं नाव घेत नाही.
मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, आता एक महत्त्वाचा मुद्दा की संधी भेटणार कोणाला. कालपासून अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी वाल्यांचे फोन येऊ राहिलेत का सर तुम्ही त्या लेटरमध्ये बावीस तेवीसचा उल्लेख केलेला आहे, तेवीसचा उल्लेख आहे, मग आम्हाला संधी भेटणार नाही. मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, अजूनही तुम्हाला सांगतो, संधी भेटणार ही आहे की नाही हे निश्चित नाही. एक ध्यानात ठेवा, आपल्याला अजून सुद्धा आंदोलन आणि अजून सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी लढा द्यावा लागणार हे ध्यानात ठेवा. अजून सुद्धा लढा द्यायची वेळ आली तर लढा द्यायला आपण तयार राहणार आहे. कारण की जरी त्यांनी विधिमंडळात बोलले असेल तर एवढं सहजासहजी त्या गोष्टी होणार नाही, लक्षात ठेवा. एवढ्या सहजासहजी या गोष्टी होत नाही, त्याला आपल्याला बहुत प्रक्रिया करावं लागणार आहेत. फॉर्मच्या टायमाला आपल्याला अलर्ट राहावं लागणार आहे, ॲक्शन मोडवरती राहावं लागणार आहे. सर्वांना संधी भेटते का नाही भेटते, काय प्रॉब्लेम क्रिएट होतात, काय सगळ्या गोष्टींचं आपल्याला अलर्टमध्ये राहावं लागणार आहे. आणि ह्या गोष्टी अलर्टमध्ये राहण्यासाठी किंवा ह्या गोष्टी अलर्टमध्ये राहण्यासाठी आपण सतत जॉईंट लागणार आहे, जोडले जाणार आहे. आता एक सांगतो, जर एक संधी हा शब्द जर त्यांनी उच्चारलेला आहे, एक संधी हा जर शब्द त्यांनी उच्चारला, जर एक संधी हा शब्द जर त्यांनी उच्चारलेला असेल तर तुम्हाला सांगतो ती संधी सत्याऐंशी वाला असो अठ्ठ्याऐंशी वाला असो सगळ्यांना भेटून जाईल, लक्षात ठेवा. मात्र हे निश्चित नाही अजून, ते मी कन्फर्म करतो, टीमशी बोलतो मुंबईच्या, जिथून ते पण काहीतरी अपडेट घेत आहे, सगळ्यांशी बोलून मी त्या ठिकाणी ते कन्फर्म करतो, काय अडचण नाही लक्षामध्ये, आणि मग तुम्हाला मी कळवतो. मित्रांनो, खरं सांगतो, मला भरती नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, पण मी एकदम निस्वार्थीपणे काम का करतो का मी फार गरीब घराण्यातला विद्यार्थी म्हणजे माणूस आहे मित्रांनो. आजही मी तुम्ही या इथं मी जिथून बोलतोय, मी माझ्या रूममध्ये बसलेलो आहे, माझी साधी छोटी रूम आहे, तुमच्यासारखीच, बॅचलरमध्ये राहतो, मुलांसोबत राहतो, माझं मी काम करतो, जेवढं काम होईल तेवढं करतो. मी तुमच्यासारखा धडपड करतो, कुठंतरी काम लागन, दोन पैशाचं काम लागन म्हणून. पण मला हे का कळतंय का मी तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत जातो आणि विद्यार्थ्यांचं एवढं प्रेम आहे, याचं कारण काय आहे? याचं कारण फक्त एकच आहे का मी त्यांच्यासाठी ग्राउंड लेवलला काम करतो. आणि माझं एक वैशिष्ट्य पाहिल्यापासून शंभर लोकांमध्ये जर चाळीस लोक मला चांगले म्हणत असतील ना, साठ लोक मला वाईट होत म्हणत असतील ना, मी त्या साठ लोकांचा विचार नाही करत. जे चाळीस लोक चांगले म्हणतात ना त्यांचाच विचार करतो. कधी पण त्या चाळीस लोकांसाठी काम करतो, साठ लोकांचं मला काय घेणं देणं नाही, कारण की या समाजात कोणालाच कोणी चांगलं म्हणत नाही, आपल्याला पण माहिती, तुम्हाला पण माहिती. आणि लक्ष म्हणजे माझ्या पण आयुष्यात असे लई प्रसंग आलेले आहेत, लई म्हणजे आपले जवळचेच लोक आपले हे असतात, तुम्हाला पण चांगलं माहिती असो. मात्र सर्वांना संधी भेटेल, काळजी करू नका, चांगला अभ्यास करा, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. आणि आता तुम्ही खऱ्या अर्थाने अभ्यासाला लागा, ग्राउंडच्या तयारी चालू करा, लेखीच्या तयारीला पण लागा. कालांतराने ही भरती प्रक्रिया पार पाडल्यानंतर, त्या भरतीची जाहिरात आल्यानंतर मध्यंतरीच्या काळात जर आपल्याला जर आपल्याला तुमच्यासाठी जेवढे माझे विद्यार्थी वय संपलेले, जर शे दोनशे पोरं आपण तिथं होतो, दोन तीनशे पोरं होतो, आता तुम्ही करंटमध्ये नाही पाहिजे तेवढं अटॅचमेंट, जर तुमच्यासाठी काही करता आलं क्लासेसच्या माध्यमातून म्हणा किंवा टेस्ट सिरीज, ते तर देईनच मी तुम्हाला, त्यात काही विषय नाही, किंवा इथं एक ठिकाणी असं एक फिक्स ठिकाण करून कुठेतरी लेक्चर घेणं वगैरे ह्या त्या गोष्टी, तर आपण ते सुद्धा तुमच्यासाठी करणार. ते नियोजन चालू आहे आपलं सगळं, काही काळजी नका करू. आलं लक्षामध्ये, सगळं व्यवस्थित होईल, सगळं व्यवस्थित करू, काही काळजी नका करू, व्यवस्थित राहा, चांगले राहा, चांगला अभ्यास करा. माझे नवीन विद्यार्थी पण सगळेजण या ठिकाणी व्हिडिओ पाहत आहे, तुम्ही पण हे करा. पुन्हा एकदा माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांचे, महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मित्रांचे, शिक्षकांचे, सहकारी मित्रांचे, आमचे सर्व टीम असतील आंदोलनामध्ये सहभागी असणारे माझे सर्वच लाडके विद्यार्थी मित्रांचं मी मनापासून आभार मानतो. आणि मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करता आपण आणि जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आपल्यासाठी एक बुक सांगतो मी, क्षमा असावी, तुम्ही म्हणसाल सर काय आले, परंतु गंमत काय आहे का पेपर आलेले मुलांचे, त्याच्यामुळे एक बुक सांगतो. सगळीकडे महाराष्ट्रामध्ये हे पुस्तक तुम्हाला उपलब्ध आहे. सात जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या एकवीस प्रश्नपत्रिका याच्यामध्ये समावेश आहे मित्रांनो. दोन हजार चोवीस पंचवीस नुसार टार्गेट खाकी नावाने हे बुक तुम्हाला भेटेल मित्रांनो. पोलीस भरतीत उर्वरित परीक्षेसाठी दोन हजार चोवीसच्या नवीन पॅटर्ननुसार प्रत्येक विद्यार्थ्यासाठी उपयुक्त असं एकमेव प्रश्नांचे आहे. कारण का पोलीस भरतीचा एकवीस प्रश्नपत्रिका संच तुम्हाला एबीसीडी सगळ्या सेटमध्ये भेटणार आहे. सात जुलैचे जे प्रश्न एकवीस प्रश्नपत्रिका आहे, कारण बावीस का नाही, कारण का बावीस म्हणजे सांगलीचे क्वेश्चन पेपर बाहेर आलेली नव्हती. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या मागण्यांसाठी म्हणजे सरावासाठी पोलीस भरतीचे एबीसीडी सेटनुसार प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे. प्रश्न व त्याची उत्तरे अचूक देण्यात आलेली आहे आणि पोलीस भरतीच्या उर्वरित परीक्षेसाठी सुद्धा दोन हजार चोवीसच्या नवीन पॅटर्ननुसार उपलब्ध आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्यासाठी मार्गदर्शक असं उपयुक्त प्रश्नांचे संपादन आणि संकलन केले अजित कुमार सर बी पब्लिकेशन यांनी. आणि तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर B publication knowledge is power हा पुस्तकाच्या मागणीसाठी आजच आपल्या नजीकच्या दुकानदाराशी संपर्क साधू शकता मित्रांनो तुम्ही, आणि कुठल्या चांगल्या पद्धतीने तुम्ही त्याचा हे घेऊ शकता. आलं लक्षामध्ये. अशा पद्धतीने आपण आज वयवाढी संदर्भात चर्चा केली, वयवाढी संदर्भात आपण एकमेकांशी चर्चा केली, बोललो, खूप छान म्हणजे भारी वाटलं. फक्त एकच आहे, परत कधी असा काही लढा उभा राहावा लागला, एकी दाखवा, एकत्र राहा. आता तुम्ही तुमचं काम करा, मी माझं काम करतो. सगळ्यांनी ज्या त्यांच्या त्या पद्धतीने आता अभ्यासाला लागा, प्रॉपरली प्रॉपरली अभ्यासाला लागून जा, अभ्यासाला सुरुवात करा, अभ्यास प्रॉपर व्यवस्थित करा. आलं लक्षामध्ये. बाकीचे काय अपडेट असतील वयवाढी संदर्भातल्या काय असतील मी सांगतो. अठ्ठ्याऐंशी सत्याऐंशी वाल्या संदर्भात जो काही प्रश्न निर्माण केलेला आहे तुम्ही, त्या प्रश्नासंदर्भात मी मुंबईला जात नाही, पण मुंबईला जे काही जितू आणि त्यांची टीम आहे, काही मुलं आहेत ते त्या ठिकाणी हे करणार आहे. आणि आम्ही पण एक टीम आता भेटते थोड्या दिवसामध्ये भोसरीत, भोसरीत पण भेटायचं आपल्याला, ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांना तारीख कळवेल त्यावेळेस आपण भोसरीमध्ये भेटतोय पुण्यामध्ये एक दिवस, ते पण आहे. त्याच्यानंतर अजून म्हणजे बऱ्याच गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी आहेत. आणि लक्ष त्या सगळ्या गोष्टी करायच्यात आणि एकदम भेटलंय आणि आता आम्हाला भेटणार आहे डायरेक्ट, याच्यात राहू नका. ते भेटलं आहे, ते देणार आहे, त्यात काय वाद नाही. नऊ हजार पदाची भरती लवकर येणार आहे. वयवाढ लढ्याला यश आलं. वयवाढ लढ्याच्या यशामध्ये ज्या ज्या विद्या मुलांनी सहभाग घेतला होता, ज्या ज्या सर्वांचाच प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचा सहभाग होता सर्वांचा मनापासून आभार. सर्व शिक्षक, सर्व शिक्षक वृंद, सर्व सहकारी मित्र, माझे काही युट्यूबर चॅनलवाले असतील त्यांनी, आणि काल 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 परवा जेवढं काल आणि परवा जेवढं काल म्हणजे सॉरी काल ह्या टायमापासून जे कॉल आणि एस एम एसच्या माध्यमातून मला शुभेच्छा दिल्या, काय मला असं वाटलं मी काय कुठं निवडून बिवडून आलो का, माझं कुठं मी डिवाइस वगैरे सिलेक्शन झालं का, एवढं फोन अभिनंदन अभिनंदन. अरे म्हणलं मला अभिनंदन वगैरे काही नको, मला कुठल्याच गोष्टीचं श्रेय नको. श्रेय हा प्रकार नाही मला, मला श्रेय काहीच नको. मी ज्या वेळी दिवशी मी सांगेन ना का मला आज मी श्रेय घेण्यासाठी ना मी लायक आहे, मी त्याच वेळेस श्रेय घेतो प्रत्येक गोष्टीचं, तोपर्यंत नाही. मला अजूनही वाटतं की मी त्या गोष्टीचं श्रेय घेणे इतपत हे नाही. ते नंतर ज्यावर पुढच्या गोष्टी ज्या ज्या जर सगळे आलेले पोलीस झाले तर मग म्हणे मी श्रेय बाबा हा, पण तोपर्यंत नाही. आणि मला श्रेय नको आहे, फक्त एक आहे तुमचं विद्यार्थ्यांचं कल्याण हित जपणं गरजेचं होतं म्हणून मी तुमच्यासोबत राहिलो. कारण मला माहिती मी जर पाच दिवस पुण्यात राहत नव्हतो तर मुलं पण राहत नव्हते, मग मुलं पण डिस्टर्ब झाले असते. कारण एक आवाज दिल्यानंतर सगळे एका आवाजावरती जागा जमा होत होते आणि सगळे परत जात होते, जात होते म्हणजे आम्ही गेल्यानंतर जात होते. आलं लक्षामध्ये? चालतंय, धन्यवाद सर्वांचं मनापासून आभार. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वयवाडी स्टॉप, वयवाड हा विषय मी आता आजपासून या ठिकाणी स्टॉप करतोय. आलं लक्षामध्ये? तुम्ही पण त्या ग्रुपवरती भांडणं तंडणं करू नका, कोणाला काही बोलू नका, कोणाला टार्गेट करू नका. जनतेने ज्याच्या पद्धतीने कामं केलेले, जेवढं काही सलोखाने चांगल्या पद्धतीने चांगलं राहता येईल, चांगले कामं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. ओके, भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.